नमस्कार, My Commerce Lab या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये खाजगीकरण म्हणजे काय याबद्दल संपूर्ण माहिती बघणार आहे. खाजगीकरणाचा अर्थ, इतिहास, कारणे, वैशिष्ट्ये, उद्दिष्टे, फायदे व तोटे यासारख्या महत्त्वपूर्ण अशा घटकावर आपण आजच्या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर My Commerce Lab या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनला क्लिक करा. हा व्हिडिओ B.Com, BBA, M.Com, MBA, त्याचबरोबर वाणिज्य विभागातील स्पर्धा परीक्षा, CA, CS, SET, NET यासारख्या स्पर्धा परीक्षा तयारी करणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांकरिता हा व्हिडिओ उपयुक्त आहे. चला तर मग जास्त उशीर न करता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आजचा विषय खाजगीकरण म्हणजे काय याबद्दल संपूर्ण माहिती. बघा, खाजगीकरण म्हणजे काय? खाजगीकरण म्हणजे सरकारच्या मालकीतील उद्योग, सेवा, संस्था किंवा मालमत्ता खाजगी व्यक्ती किंवा खाजगी कंपन्यांना देणे, याला आपण खाजगीकरण असे म्हणतो. यामध्ये दोन मुख्य गोष्टींचा समावेश होतो. मालकीमध्ये बदल. बघा, सरकारी मालकी कमी होते आणि खाजगी मालकी वाढते. सरकारकडे असलेला जो मालकी आहे ती मालकी खाजगी व्यक्तींना दिली जाते. त्याचबरोबर व्यवस्थापनावर खाजगी नियंत्रण, उद्योगाचे व्यवस्थापन, निर्णय प्रक्रिया आणि संचालन खाजगी कंपन्या करतात. सोप्या भाषेत जर सांगायचं झालं तर सरकारकडे असलेला व्यवसाय किंवा सेवा खाजगी लोकांकडे देणे म्हणजे खाजगीकरण होय. बघा, सरकारकडे जे काही व्यवसाय उद्योग आहेत ते व्यवसाय उद्योग खाजगी लोकांना देणे म्हणजेच काय, खाजगीकरण होय. उदाहरणार्थ एअर इंडिया हा सरकारी उद्योग पूर्वी सरकार चालवत होते, खाजगीकरण झाल्यावर आता तो टाटा समूह चालवतो. म्हणजेच सरकारऐवजी खाजगी लोक उद्योग किंवा सेवा चालवतात, ह्यालाच आपण खाजगीकरण असे म्हणतो. अजून आपण काही खाजगीकरणाची मूलभूत संकल्पना पाहूयात. खाजगीकरण म्हणजे शासनाच्या मालकीतील उद्योग, संस्था, सेवा यांचा मालकी हक्क, व्यवस्थापन आणि नियंत्रण हे दोन्ही खाजगी क्षेत्राकडे देणे म्हणजे खाजगीकरण होय. हे एक आर्थिक सुधारणा प्रक्रियेतील अतिशय महत्त्वाचं पाऊल आहे. याचं उद्दिष्ट बघा, कार्यक्षमता, स्पर्धा, उत्पादन, उत्पादनामधील गुणवत्ता आणि त्याचबरोबर नवोन्मेष वाढवणे हे त्याचं मुख्य उद्दिष्ट आहे.
खाजगीकरणाची आर्थिक पार्श्वभूमी बघा. 1991 आर्थिक उदारीकरणानंतर भारताने सार्वजनिक क्षेत्रातील तोट्यातील उद्योग कमी करण्यासाठी खाजगीकरण स्वीकारले. त्यालाच आपण LPG model असे म्हणतो, म्हणजेच उदारीकरण, खाजगीकरण आणि जागतिकीकरण, बरोबर आहे. तर अशा पद्धतीने खाजगीकरण या ठिकाणी करण्यात आलं आणि हे 1991 मध्ये हे धोरण स्वीकारले गेले. 24 जुलै 1991 पासून आपल्या भारत देशाने नवीन आर्थिक धोरण स्वीकारले आणि त्यामध्ये LPG model म्हणजेच उदारीकरण, खाजगीकरण आणि जागतिकीकरण हे धोरण आपल्या भारत देशाने स्वीकारले. पुढे पहा, खाजगीकरणाची गरज का निर्माण झाली? खाजगीकरणाची गरज का निर्माण झाली बघा. सरकारी उद्योगामध्ये वाढते तोटे, धीमे निर्णय म्हणजे सावकाश निर्णय व प्रशासकीय कामासाठी विलंब करणे, राजकोषीय तूट वाढ व निधीचा अभाव, तंत्रज्ञानातील बदल पेलण्यास असमर्थता, लोकांना गुणवत्तापूर्ण सेवा व कमी खर्चातील उत्पादने देण्याची गरज, जागतिक कंपन्यांशी स्पर्धा, अशा या सर्व कारणामुळे खाजगीकरणाची गरज निर्माण झाली. खाजगीकरणाची उद्दिष्ट बघा. अर्थव्यवस्थेमध्ये स्पर्धा वाढवणे, सरकारी नियंत्रण कमी करणे, उद्योगांचे पुनरुज्जीवन करणे, गुंतवणूक वाढवणे, उत्पादन कार्यक्षमता सुधारणे आणि नवीन नवीन उद्योगांना प्रोत्साहन देणे, अशा पद्धतीने खाजगीकरणाची उद्दिष्ट आपल्याला बघायला मिळतात. विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये आपण फक्त डिटेल माहिती न बघता फक्त मुद्देसूद मांडणी आपण आपल्यासमोर या व्हिडिओमध्ये ठेवलेले आहे. त्यानंतर पुढे बघा, खाजगीकरणाचे प्रकार. मालकी हक्काचे हस्तांतरण, पूर्ण मालकी खाजगी क्षेत्राला या ठिकाणी दिले जाते, उदाहरणार्थ आधुनिक एअर इंडिया. त्यानंतर अंशतः खाजगीकरण, यामध्ये शहरचा काही भाग खाजगी गुंतवणूकदारांना दिले जाते. व्यवस्थापन खाजगीकरण म्हणजे काय बघा, व्यवस्थापन खाजगी कंपन्याकडे दिली जाते पण नियंत्रण हे पूर्णपणे सरकारकडे असते, म्हणजे मालकी पूर्ण सरकारकडे असते. त्यानंतर PPP model बघा. PPP model म्हणजे काय? पब्लिक प्रायव्हेट पार्टनरशिप, लक्षात ठेवा. PPP म्हणजे पब्लिक प्रायव्हेट पार्टनरशिप. सरकार व खाजगी क्षेत्र एकत्रित या ठिकाणी काम करतात. उदाहरणार्थ महामार्ग, विमानतळ, मेट्रो किंवा मेट्रो रेल्वे यासारखे जे काम आहेत ते PPP model या बेसवर केले जातात. त्यानंतर पुढे पहा, फ्रँचायझी मॉडेल हे पण या ठिकाणी आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हे सर्व या ठिकाणी बघायला मिळतात. विशिष्ट सेवा खाजगी कंपनीकडे या ठिकाणी दिले जाते. त्यानंतर पुढे पहा, भारतातील खाजगीकरणाची प्रक्रिया एकूण आता तुम्हाला सांगितल्याप्रमाणे 24 जुलै 1991 मध्ये आपल्या भारत देशाने नवीन आर्थिक धोरण स्वीकारले आणि त्यामध्ये LPG model म्हणजेच उदारीकरण, खाजगीकरण आणि जागतिकीकरण हे मॉडेल आपल्या भारत देशाने स्वीकारले. तर त्याचंच प्रोसेस तुम्हाला या ठिकाणी दिलं गेलेलं आहे बघा. 1991 मध्ये आर्थिक सुधारणा सुरू झाले. त्यानंतर हे काही प्रोसेस तुम्हाला या ठिकाणी दिलेले आहे, तुम्ही ते बघून घ्या. त्यानंतर पुढे बघा, खाजगीकरणाचे फायदे बघा. कार्यक्षमता वाढते. खाजगी कंपन्या स्पर्धात्मक असल्याने कमी खर्चात अधिक उत्पादन करतात. सेवा व उत्पादनाची गुणवत्ता सुधारते. ग्राहक आकर्षित करण्यासाठी उत्तम सेवा देण्याची गरज भासते. त्याचबरोबर नवीन नवीन तंत्रज्ञानाचा वापर या ठिकाणी केले जाते. नवीन नवीन उपकरणे, ऑटोमेशन, त्याचबरोबर नवीन नवीन डिझाईन वगैरे वापरून आपल्याला या ठिकाणी वस्तू मिळतात. सरकारचा आर्थिक भार कमी झाला. तोट्यातील उद्योग सरकारला सांभाळावे लागत नाहीत. पूर्णपणे खाजगी व्यक्ती या ठिकाणी ते उद्योग सांभाळतात. त्याचबरोबर परकीय गुंतवणूकमध्ये वाढ झाली, जसे की FDI आहे, आर्थिक विकासासाठी अधिक महत्त्वपूर्ण बनलेले आहेत. त्यानंतर खाजगीकरणाचे तोटे बघा. खाजगी कंपन्यांना नफा केंद्रित दृष्टिकोन, गरिबांसाठी सेवा महाग महाग झाली, हा तोटा आपल्याला सांगता येईल. मक्तेदारीचा धोका या ठिकाणी निर्माण झाला. मोठ्या कंपन्या बाजारावर वर्चस्व निर्माण करून खाजगी इतर उद्योगांना व्यवसाय करण्यासाठी किंवा स्पर्धात्मक युगामध्ये त्यांना टिकवून ठेवण्यासाठी अडचणीचे ठरले. त्यामुळे अनेक व्यवसाय या ठिकाणी बंद पडले. रोजगार कमी होऊ शकतो. खर्च कमी करण्यासाठी कर्मचाऱ्यांची कपात या ठिकाणी केली जाते. मूलभूत सेवांचे व्यापारीकरण, आरोग्य, शिक्षण, वाहतूक आणि पाणी यासारख्या गोष्टीमध्ये महागाई वाढली. त्याचबरोबर पुढे बघा, खाजगीकरण व भारतीय अर्थव्यवस्थेवर परिणाम याबद्दल माहिती बघा. GDP मध्ये वाढ झाले, उद्योग क्षेत्रामध्ये वाढ झाले, रोजगाराची संधी काही क्षेत्रामध्ये कमी झाले आणि काही क्षेत्रामध्ये रोजगार संधी वाढल्या गेल्या. आंतरराष्ट्रीय गुंतवणूक वाढली, सरकारी उद्योगांचे आधुनिकीकरण वाढले. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने आज आपण या व्हिडिओमध्ये खाजगीकरण म्हणजे काय याबद्दल संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघितली. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, त्याचबरोबर जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. आणि आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर My Commerce Lab या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनला क्लिक करा. आणि My Commerce Lab या नावाचं टेलिग्राम चॅनल आहे. जर आपण टेलिग्राम वापरत असाल तर My Commerce Lab या टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा, जेणेकरून सर्व व्हिडिओज, नोट्स, जाहिराती, नोकर भरती अशा सर्व अपडेट आपल्याला अगदी वेळेवर मिळतील. चला तर मग जास्त आता आपण या ठिकाणी थांबूया. पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.